राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 13 नोव्हेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 800 क्विंटल, कमीत कमी 800 स्वतंत्र 1200, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 1899 क्विंटल, कमीत कमी 300 स्वतंत्र 1350, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 900 स्वतंत्र 1100, जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 500 स्वतंत्र 1150, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक 82 क्विंटल, कमीत कमी 600 स्वतंत्र 900, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9744 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 400 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1050 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.